नमस्कार, मी Vijay Atole आणि हा आमचा अजित. आपण पाहत आहात Vijay Atole यूट्यूब चॅनल. आज आपल्यासमोर अजित एक श्रीकृष्णाची गवळण सादर करणार आहे. रुतला पायी काटा कानाने काढिला, रुतला पायी काटा कानाने काढिला. चला तर मग ऐकूया त्याच्याकडूनच श्रीकृष्णाची गवळण रुतला पायी काटा कानाने काढिला.
यमुनेच्या काठी घडा फोडिला, यमुनेच्या काठी घडा फोडिला, रुतला पायी काटा कानान काढिला, रुतला पायी काटा कानान काढिला, रुतला पायी काटा कृष्णान काढिला. पिचकारी मधी भरणी रंग, नको रे काना भिजन माझ अंग. पिचकारी मधी भरणी रंग, नको रे काना भिजन माझ अंग. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला, रुतला पायी काटा कानान काढिला, रुतला पायी काटा कृष्णान काढिला, रुतला पायी काटा कृष्णान काढिला. आशा मज त्या श्रीकृष्णाची, होणार सुन मी त्या यशोदाची. आशा मज त्या श्रीकृष्णाची, होणार सुन मी त्या यशोदाची. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला, रुतला पायी काटा कानान काढिला, रुतला पायी काटा कानान काढिला, रुतला पायी काटा कृष्णान काढिला. निजले मी होते निज मंदिरी, अवचित आला तुझा मुरारी. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला, रुतला पायी काटा कानान काढिला, रुतला पायी काटा कानान काढिला, रुतला पायी काटा कृष्णान काढिला. एका जनार्दनी गवळण राधा, शरण मी आले तुला गोविंदा. एका जनार्दनी गवळण राधा, शरण मी आले तुला गोविंदा. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा, पदर उडाला. रुतला पायी काटा कानान काढिला, रुतला पायी काटा कानान काढिला, रुतला पायी काटा कृष्णान काढिला.